ओढ्यातून वाट काढत, डोंगर दऱ्यांमधून पायपीट करत, तर कधी दुचाकीवरून दिवसाच्या कोणत्याही प्रहरी गुराढोरांवर उपचार करण्यासाठी जाणाऱ्या या आहेत डॉक्टर रेणू लोंढे. मूळच्या हरियाणाच्या असलेल्या रेणुताईंची कोकणाशी ओळख झाली ती त्यांच्या लग्नानंतर. कोकणावर निसर्गसंपदेची जरी बरसात असली तरी इथे असलेल्या काही उणीवाही त्यांच्या नजरेनं टिपल्या आणि त्यानंतर आपल्या ज्ञानानं रेणू लोंढे यांनी कोकणातील उच्च विद्याविभूषित पशुवैद्यकाची कमतरता भरून काढली आणि इथूनच सुरू झाला त्यांचा पशुवैद्यकीय सेवेचा निरंतर प्रवास. गोरगरीब शेतकऱ्यांचं पशुधन जगवण्यासाठी रेणू लोंढे दिवस रात्र एक करतायत. गुराढोरांसह कुत्री, मांजरं अशा हजारो पाळीव प्राण्यांना डॉक्टर रेणू लोंढे यांनी वाचवलंय. त्यामुळे कोकणातल्या पशुपालकांसाठी रेणुताई एका देवदूतापेक्षा कमी नाहीत. पशुपालकांचे आशीर्वादच रेणुताई त्यांची सर्वात मोठी कमाई मानतात. मोठ्या पगाराची नोकरी सोडून कोकणातील दुर्गम भागातील पशुधन वाचून शेतकऱ्यांना आधार देणाऱ्या डॉक्टर रेणू लोंढे यांच्या अलौकिक कार्याला न्यूज 18 लोकमतचा सलाम.